अरे अरे बाबा बाबा बाबा, जगाचे नाही नाही, मी आता जगा मी तुमचं नाव काढलं रविवारचं हो का?
रविवारीच आम्ही येत असतो.
मग तीच की नाव काढलं, नाव काढलं.
नाही नाही, असं असं असं
नाही नाही नाही, तसं माऊली म्हणतो.
आहे. होय होय. अं, बाबा तुमचं नाव काय आहे?
राजेंद्र राक्षे.
राजेंद्र राक्षे. लहानपण कुठे गेलंय तुमचं?
लहानपण माझं गेले तळेगाव, पुणा स्टेशन, पुणा स्टेशन तळेगाव, दाभाड तळेगाव माहिती आहे का?
पुणे स्टेशन.
दाभाड तळेगाव.
हा.
हम्म तिथं जन्म माझा झाला.
जन्म झाला तुमचा तिथे?
हम्म आई वडील माझे तिकडे होते.
बर.
हा, तिथं जन्म झाला.
हम्म.
वडील माझे जनरल हॉस्पिटलमध्ये होते.
बर.
हा, मग त्यातनं पुन्हा आम्ही गावाला आलो.
गावाला रहिमतपूर.
रहिमतपूर माझं गाव. हा, तिथनं आलो.
ओके. हम्म.
पुन्हा मी लहानपणी तिथं पण आपलं म्हणजे मी झालो, शाळा शिकलो.
हम्म.
पण आई घातली का आता आपल्याला सर्व्हिस लागणार नाही, आपलं रंगाचं काम शिकलो, कलरचं काम शिकलो.
बर.
मग दवाखान्यात आपलं खाटा लाव, कुठं काय लाव, तिथनं शिकत शिकत मुंबई गाठली मी.
कलरचा. हा. बर.
मुंबई गाठली. मुंबई गाठून गाठून मी कलाकार झालो एक नंबरचा कलाकार.
हम्म.
मुंबईत झालो, बावीस वर्षी कलाकार झालो.
हम्म.
हो, पुन्हा तिथनं मी दोन तीन मग पोरं घेऊन आपलं काम करायला लागलो.
हम्म. हम्म.
झालं, पुन्हा मी मुंबई सोडली त्र्याण्णवला, त्र्याण्णवला दंगलीत.
हम्म. एकोणीसशे त्र्याण्णव.
हा, एकोणीसशे तेरा त्र्याण्णवला दंगलीत म- सोडली दंगलीत मुंबई सोडली, गावाला आलो.
हा. बर. हा.
गावाला एक वर्ष राहिले. पुन्हा सातारमध्ये मला कामं मिळायला लागली.
बर.
हम्म, इथं कामं काय करायला लागलो आपली ओळखीची. पुन्हा कामं करत करत मला मिळली दोन कामं. कुठं? लोणंदला.
लोणंद.
लोणंद माहिती आहे का? निरा लोणंद.
माहिती आहे, माहिती आहे लोणंद. हा.
हा, तिथं दोन काम मिळा मला मिळली आणि काम माझं संपलं.
हम्म.
उद्या दसरा आहे, दसरा आहे तर मी आता म्हणलं मालकाला, म्हणलं माझं पेमेंट द्या म्हणलं, पोरांचं बी देतो आणि माझं बी द्या.
हम्म. हम्म. हम्म.
दिलं आज रात्रीचं.
बर.
झालं, सकाळ दहाच्या गाडीला बसलो. वाटा स्टेशन मी मला लागली ताण, म्हणजे पाणी प्यायला ताण लागली.
बर. हा.
झक मारली आहे झोपडी, ताण लागाय गेली. उतारलो गाडीतनं आणि ट्रेन अशी हलाई गेली, तेवढ्यात हात वलं, माझा हात घसारलं.
हा हा हा.
या दांडे जाते नाही या असं हा धरायचं आणि पायरीत पाय अडकला माझा, हे असं कापत नेलं माझा पाय आणि खडीव पाडलं मला एका साईडला खडीव.
हा, माहिती आहे, माहिती धरायला असं ते ट्रेनला. डायरेक्ट कटच झाला पाय.
अर्धा पाय होता. ही आड्डी तुटली ना, ही आड्डी तुटली माझी, आड्डी तुटली.
हा. हा. बर.
तुटल्यावर आता त्याला इलाज नाही. मी पायाड बघितलं, मी बेशुद्ध. मग कुणी तर मला उचलून इथं आणून टाकलं.
हा हिशोब.
नऊ वर्ष झालं कंप्लीट, नऊ वर्ष झालं कंप्लीट.
नऊ वर्ष.
आणि कोरोना फक्त तीन इंजेक्शन केलं, त्याच्यावर इंजेक्शन नाही, पेजेक्शन गोळ नाही, फेळ नाही, संपला विषय क्लोज.
बस.
तर ही कसं आहे
मग तुम्ही मग असंच मग आता हे तुमचं ऑपरेशन झालं तर कट करायला लागला पाय.
शेजावर पायाला कायच होत नाही माझ्या, तेव्हा कायच होत नाही. मला या मांडी घालायचं, सगळे घालायचं.
हो, पण पाय तुमचा कटच झाला म्हणजे ते.
हो, मग आता ते कसं झालं, इथे शिफ्टिंग झालं ना पायाचं. दीड दिवशीच पाडलं नाही घाले मी. दीड दिवस खाया नाही, पिया नाही, काय नाही. खाटवर टाकलं मला, पायाला गुंडून असं अर्धा पाय होता, अर्धा पाय.
होय, मग आता मग अं, मग आता तुम्ही मग बरं तर झाला, ठीक आहे, बरं झालं. मग तुम्ही मग आता कुठे राहायला असं राहायला कुठे असं तुम्ही?
कोण
का तुम्ही इकडे तिकडे जातो?
आता कसं आहे बरं का, त्या ऑटो त्या डोर कवा झोपायचं, मग गावाला जायचं आपलं दोन दिवसानं रहिमतोला रहिमतोला जायचं तिकडं आपल्या गावाला.
हा, कुठे? अं, रहिमतपूरला घर आहे तुमचं तिकडं?
हो, कोणी बी तुमच्यासारखी अशी कपडे देते. काल एकाने शर्ट दिलं मला, मला म्हणे बाबा थांबा म्हणजे तुम्हाला शर्ट द्यायचे म्हणजे.
हम्म.
हो, देतात कपडे देते कोणी.
मग आता आई बाप्पा
आई वडील वारले ती.
वारले का? मग आता तुम्ही एकटेच असता? बायको पोरं वगैरे?
कुणी कोणाला सांगतात, कुणी कोणाला सांगतात,
नाही नाही, पण बायको पोरं.
म्हणण्याचा उद्देश सांगतो, कुणी कोणाला सांगतात.
हम्म.
घरा बांधून दिली, सगळं बांधून दिली, सोना वाळाय त्या, पण कुणी कोणाला काय म्हणण्याचा उद्देश आहे.
हम्म. हम्म.
ही गरिबी आहे घालते ना, गरिबी गरिबी आहे घालती आहे.
हम्म. गरिबी.
या गरिबीच्या आईला काय भंगी लावायचे का सांगा? हं? आम्हाला तुमच्यासारखे लोक सहकार्य करते. हा, सहकार्य करते. सगळे जाणार नाही म्हणते बघा, अण्णा अण्णाच म्हणते, अण्णा स्वभाव रे बा तुमचा.
हम्म.
मग फक्त ही ठेवली आपण चांगली, स्वभाव चांगला ठेवला,
हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे. हम्म.
आपली माणुसकी आपण चांगली ठेवायची, त्यालाच महत्व आहे.
हम्म.
काय नाही,
चालतंय मग, बाकी काय नाही, तब्येत सांभाळून राहा बस, बाकी काय नाही. होय हो, आहे.
माझा पांडुरंग एवढाच आहे. हो, पांडुरंग म्हणतो आणि तोंडात माझ्या पांडुरंग असतो.
हम्म.
हो, इतर कृपा असते माझी. हो, माऊली म्हणतो आम्ही. हो,
चालतंय बाबा, बाकी काय नाही, तब्येत सांभाळून राहा फक्त.
आहे
बाबांना आपण खायला आणलेल्या आहेत काही गोष्टी, तर त्यांना आपण देऊयात ते. ठीक आहे बाबा, खायला आणलंय तुम्हाला.
काय नाही मला शुक्र बास बास बास
बाबा मिळालेले होते. तर अं, बाबांची जी हालत आहे ते अत्यंत म्हणजे ब- तुम्ही पाय बघितला असेल व्हिडिओमध्ये, त्यांचा पाय प्रॉपर म्हणजे कटच झालेला आहे त्यांचा पाय. त्या ठिकाणी बघत असाल तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. माणूस कुठून कुठपर्यंत येतो या व्हिडिओत आज आपण पाहिलेलं आहे. तर अं, बाबांना अजून आयुष्य लागो. तर मिळूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनल लाईक अँड सबस्क्राईब करा. जय भवानी.
बास कृपा.